अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्या आयुष्यातून कठीण समस्या काढण्यासाठी तुझा देव तुझ्यासमोर आला आहे. आज जर तू संदेश ऐकत आहेस तर तुझ्या वेदना आता संपतील, तुझे दुःख हरण केले जातील. पुढील काही मिनिटे या संदेशाकडे लक्षपूर्वक ऐक. तुझा विघ्न दुःख हरण करणारा हा संदेश तुझ्यापर्यंत येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर परमशक्तीने, ब्रह्मांड नायकाने तुझ्यापर्यंत हा संदेश पाठविला आहे. आणि हे त्या महाराजाची इच्छा आहे. त्यामुळे हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी त्यांची इच्छा आहे. ती इच्छा पूर्ण कर. बाळा, माणसाचा स्वभाव समजणं खूप अवघड आहे. म्हणून माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार बदलत असतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ते म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला देखील तयार आहे. वेळ बदलते तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. त्यामुळे लक्षात ठेवा, सगळं काही बदलणार आहे. आता तुमची दुःखाचा काळ चालू आहे, तो बदलल्याशिवाय राहणार नाही. तो एक ना एक दिवस नक्कीच बदलेल. साधी माणसं नेहमी फसवली जातात, कारण ती चुकीच्या माणसांवर विश्वास ठेवतात. आयुष्यात सरळ असणं वाईट नाही, पण जर तुम्ही फसवले जात असाल तर वेळीच सावध व्हा. आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न तुम्ही करा. दुःखी राहिल्याने उद्याचे प्रॉब्लेम सुटणार नाहीत, उलट आजचे होणार नाही ते होईल. उलट आजचे सुखसुद्धा निघून जात आहे. स्वामीनामात प्रत्येक क्षणाक्षणाला सुख मिळत असतो. त्यामुळे स्वामीनाम तुम्ही कायम राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असा तुम्ही स्वामी नामाचा जयघोष कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही.
तुम्ही मंदिरात जात तेव्हा फूल वाहतात, फळं वाहता, न दिसणाऱ्या देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली की स्वतःवर मात्र विश्वास ठेवत नाही. शंका उपस्थित करतात, मला हे जमेल का, मला हे जमणार नाही की. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व दुःख हे नष्ट होतील. आयुष्य असं जगा की स्वतःवर स्वतःला आवडलं पाहिजे. दुनियेच्या आवडीचा विचार करा तर त्यांची आवड तर तुम्हाला जमणार नाही. दुनियेची आवड विचारात आणाल तर क्षणाक्षणाला बदलत असते. त्यामुळे तुम्ही जगासाठी बदलू नका, जगासाठी जगू नका. ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी बोलवलं जातं तिथे कधीच तुम्ही जाऊ नका, कारण तुम्हाला बोलवण्याची कोणाचीही इच्छा नाही. त्यांनी केवळ एक ऑप्शन म्हणून तुम्हाला बोलावलेलं असतं. अशा ठिकाणी तुम्ही जाऊन स्वतःचे महत्त्व कमी करून घेऊ नका. काही गोष्टींच्या न मिळाल्यामुळे नशिबातला दोष देत तुम्ही बसू नका. जे मिळालं आहे त्यात तुम्ही आनंदी समाधानी राहा. आणि बघा, जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणी तोपर्यंत ती गोष्ट विचारू नका. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती स्वतः तुम्हाला सर्व काही सांगेल. जीवनात कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त आर्थिक मदतीची विचार करा. ताबडतोब तुम्हाला त्या माणसाचा खरा स्वभाव समजेल की तो आपल्यासाठी काय करू शकतो. तुमच्या जीवनावर कोणत्याच लोकांचा इतकाही अधिकार तुम्ही देऊ नका की कोणीही येईल आणि तुमचा अपमान करून जाईल. कधीकधी आपण चुकीच्या माणसांना स्वतःपेक्षा जास्त महत्त्व देतो. जोपर्यंत आपण स्वतःला महत्त्व देत नाही तोपर्यंत समोरची व्यक्ती देखील आपल्याला महत्त्व देणारे. त्यामुळे तुम्ही स्वतःला महत्त्व द्या, स्वतःला किंमत द्या, व्हॅल्यू द्या जिथे तुमची चूक नाही.
तोपर्यंत तुम्ही आदर केला पाहिजे. तुमचा आदर केला तर तुम्ही स्वतःसाठी व्हाल. प्रयत्न करून सिद्ध करावे लागत. तुम्ही प्रयत्न करण्यासाठी एक पाऊल टाका. भाग्यवंत भगवंत तुमच्याकडे 10 पावले चालत येणार. भगवंताला फक्त तुमच्याकडून प्रयत्नांची अपेक्षा आहे. म्हणून तर भगवंत म्हणत असतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास माझा देव माझ्या पाठीशी आहे असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्या जीवनातून जेव्हा तुमच्या जवळची माणसं तुमच्यापासून लांब जायला निघतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा आता पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही एकट्याला कधीही एकटं समजू नका. तुमच्या पाठीशी तुमचा देव आहे. त्यामुळे तुम्ही हार मानू नका. विश्वास असल्यास लव गॉड असे टाईप करा. आयुष्य जेव्हा लोक तुम्हाला मागे खेचतील तेव्हा समजून जा की तुम्ही आता यशाच्या अगदी जवळ पोहोचले आहात. तेव्हाच लोक तुम्हाला मागे खेचत आहेत. तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. अशा धूर्त लोकांपासून दूर राहा. अपमानाचा बदला घेत तुम्ही बसू नका. त्यांनी तुम्ही देवाच्या भरवशावरती सोडून द्या. चेहऱ्यावरती नेहमी प्रसन्नता ठेवा आणि आनंदी राहा. सतत पॉझिटिव्ह राहा. भगवंताचे नामस्मरण करत राहा, कारण आपलं सुख हे आपल्यातच आहे, बाहेर नाही. आयुष्यात कितीही वाईट वेळ आली तरी हार मानू नका, डगमगू नका. आपला देव आपल्या पाठीशी कायम सोबत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.